परया घरी.
हे बघा, चिमणीचं गाणं लावलंय, परंतु इथं पब्लिक कमी आहे. 9 महिने पोटाशी वागविले तुझला, शेवट सोडून चिमणे जाशील मजला.
शेवटाला सोडून चिमणे जाशील मजला, शेवटाला सोडून चिमणे जाशील मजला.
9 महिने पोटाशी वागविले तुझला, शेवट सोडून चिमणे जाशील मजला.
शेवटाला सोडून चिमणे जाशील मजला, शेवटाला सोडून चिमणे जाशील मजला.
परी
गोष्ट नाही ग बरी,
लग्न झाल्यावर जाण ताईला.
परया घरी.
लग्न झाल्यावर जाण चिमणीला.
परया घरी.
आजवर लहानपणा तवर माहेर, आजवर होतीस चिमणे डोळ्याच्या समोर.
आजवर होतीस चिमणे डोळ्याच्या समोर, आजवर होतीस चिमणे डोळ्याच्या समोर.
आजवर लहानपणा तवर माहेर, आजवर होतीस चिमणे डोळ्याच्या समोर.
आजवर होतीस चिमणे डोळ्याच्या समोर, आजवर होतीस चिमणे डोळ्याच्या समोर.
बघा मायबाप, 9 महिने 9 दिवस त्या आईने तो पिंड हृदयाशी वागवला, तळ हाताचा पाळणा केला, नेत्राचा दिवा केला. दिव्याच्या ज्योतीप्रमाणे ती चिमणी लहानची मोठी केली. ज्या टायमाला त्या आईची प्रसूती होती, बापाला कळतं मुलगा झाले की मुलगी झाली. ज्या टायमाला मुलगी होती ना, त्या बापाला स्वर्गाहूनही आनंद मोठा होत असतो. स्वर्ग सुद्धा अपुरं पडतं, इतका आनंद त्या बापाला होत असतो. पण ज्या टायमाला पाहुणे रावळे नातेवाईकांना जेव्हा कळतं ना, नातेवाईक म्हणतात, अरे देवा, मुलगा जर झाला असता ना, त्यांचा आधार झाला असता, त्यांच्या म्हातारपणाची काठी झाली असती. अरे पण त्यांना काय माहिती, शेजाऱ्यांना, पाजाऱ्यांना, पाहुण्या रावळ्यांना काय माहिती की मुलगी काय पुढे होऊन दोन्ही वंशाचा तो दिवा जाळणार आहे. मुलगी कोणत्याही क्षेत्रात कमी नाही महाराज. ज्या टायमाला मुलगी चालता बोलता एक 4-5 वर्षाची ती मुलीची जाती उकंड्याप्रमाणे वाढत असते. ज्या टायमाला मुलगी एक 14-15 वर्षाची होते ना, ती आई तिला म्हणते, बाई तुला लोकांच्या घरी जायचंय, तुला स्वयंपाक आला पाहिजे, तुला भाजी आली पाहिजे, तुला भाकरी करता आल्या पाहिजे. ती आई त्या लेकीला शिकवत असते. चिमणे, जर तुला हे जर नाही आलं ना बाई, तर उद्या सासरकडले मंडळी म्हणतील की तुला तुझ्या आई बापाने काही शिकवलं का नाही. बरोबर आहे की नाही? सासरकडली मंडळी म्हणतील तुला तुझ्या आईने काही शिकवलं की नाही. ती मुलगी एक 13-14 वर्षाची असते ना, ही आपल्या चिमणीसारखी हाताला चटके बसते, भांडे घासायचे माहित नसतं, तव्याला काळा असलं तर ती आई म्हणते, अगं तू भांडे घासलेत नुसतं पाण्यातून खंगोळून काढले. आई रागावती त्या लेकीला, आईला पुढची चिंता असते त्या लेकीची. उद्या सासरकडली मंडळी म्हणतील ना, तुझ्या आईने तुला हे शिकवलं का? मुलगी जेव्हा 16-17 वर्षाची होते, शिक्षण तिचं पूर्ण होतं, त्या मुलीचा बाप मारुतीच्या पारावरती चार मित्रमंडळीमध्ये बसलेला असतो. मुलगी जेव्हा समोरून शाळेत जाते ना, चार मित्रमंडळी त्या बापाला म्हणतात, अरे राम भाऊ, ही तुझीच मुलगी ना, तुझी मुलगी लग्नाला आली रे, आज ना उद्या तुझ्या मुलीचं लग्न करावं लागल. त्या बापाच्या काळजात तळपायाच्या नखापासून तर डोक्यापर्यंत मुंग्या येतात. आजपर्यंत लोकांच्या मुलीच्या डोक्यावरती अक्षता टाकासाठी मी गेलो, पण आज ही वेळ माझ्यावर येईल, माझी चिमणी सुद्धा लग्नाला आली, माझ्या काळजाचा तुकडा सुद्धा परक्याच्या घरी जाणार. हे जेव्हा विचार त्या बापाच्या डोक्यात येतात ना, तसा तटकन उठतो, घरी जातो आणि बायकोला म्हणतो, अगं ऐकलं का, अगं आपली चिमणी सुद्धा लग्नाला आली. माझे चार मित्रमंडळी म्हणले तुझ्या चिमणी सुद्धा लग्न करावं लागल.
त्या मुलीची आई जेव्हा त्या बापाला जेवणाचं ताट पुढे वाढते ना, अन्नाचा घास गोड लागत नाही त्याला. विचार फक्त एकच असतो, माझ्या चिमणीचं कसं होईल, माझ्या मुलीचं चांगलं तर होईल ना, मुलाकडले चांगले ते भेटतील ना. कारण की माणूस जात पाहत, पुढचं कसं होईल ते कोणालाच माहित नसतं. तो बाप चार चौघाकडे चौकशी करतो. नात्यातील एक मुलगा भेटतो, मुलाच्या घरी जातो, मुलाला बघतो, तो मुलगा मुलीला पाहण्यासाठी येतो, बोलणं चालणं होतं, देण्या घेण्याचं ठरतं. आता हल्ली तर काही नाहीये, पण पूर्वी असं असं हुंडा, हुंड्यासाठी कित्येक मुलींची बळी गेलेली हे आपल्या सगळ्यांना तुम्हाला आम्हाला परिचित आहे. पण लग्न जेव्हा एक 4-8 दिवस पुढे असतं ना मायबाप, त्या बापाच्या डोळ्याला डोळा लागत नाही, अन्नाचा घास गोड लागत नाही. त्या लेकीसाठी, त्या पोटच्या गोळ्यासाठी तो ज्याच्या नाही त्याच्या घरी जातो, मंडपवालीचा पाय पडतो, आचार्याचा पाय पडतो, पाहुणे रावळ्याचा पाय पडतो. आयुष्यभर ज्याला कधीच तो खाली मान घातली नाही, त्या लेकीसाठी सगळ्याच्या समोर तो मान वाकवतो आणि म्हणतो, माझ्या लेकीचा 4 तारखेला लग्न आहे, अक्षदा टाकायला या बर का, आशीर्वाद द्यायला या बर का माझ्या लेकीला. अशी गयावया करतो, चार अक्षदा त्यांच्या हातावरती ठेवतो, पत्रिका देतो, नक्की या. पाया पडून तो त्यांचा निरोप घेतो. ज्या दिवशी मायबाप दुसऱ्या दिवशी लग्नाच्या आदल्या दिवशी रात्रीचे 12 वाजलेले असतात, तो बाप असा दचकून उठतो, घड्याळीत पाहतो तर रात्रीचे 12 वाजलेले असतात. त्याला असं वाटतं कुणी तर आमंत्रण द्यायचं राहिलं तर नाही ना, कुणी पाहुणे रावळे तर राहिले नाही ना, उद्या मला कोणी म्हणायला नको तुम्ही आम्हाला सांगितलंच नाही. ही चिंता त्या बापाला असते. दिवस उजाडतो, पाहुणे रावळे जमायला तयार होतात, स्वयंपाकाची लगबग चालू असते. 12 12:30 वाजतात, वरात येते, नवरदेव येतो. नवरदेव सभा मंडपामध्ये येतो. ती माय माऊली त्या नवरी मुलीची आई तुळशी वृंदावनाला पाणी घालत असते. ब्राह्मण मंगलाष्टक बोलतात. शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान,
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान.
शुभगण मंगल मंगल विधान, शुभगण मंगल मंगल विधान.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान.
ब्राह्मण मंगलाष्टक बोलतात. सगळे आत्पेष्ट मंडळी, पाहुणे रावळे, नातेवाईक, गावातले मित्रमंडळी सगळे सभा मंडपामध्ये बसलेले असतात. त्या स्टेजच्या बाजूला एक तुळशी वृंदावन ठेवलेलं असतं. त्या तुळशी वृंदावनाच्या बाजूला एक 10-12 बाया बसलेल्या असतात आणि त्या ठिकाणी तुळशीला ती मुलीची आई पाणी घालत असते. शुभ मंगल सावधान म्हटलं का त्या आईच्या नेत्रातून डोळ्याच्या धारा वाहू लागतात. की तिला माहिती आहे माझ्या काळजाचा तुकडा आज परक्याच्या घरी जाणार आहे. तर हाताचा पाळणा केला, नेत्राचा दिवा केला, दिव्याच्या ज्योतीप्रमाणे ही चिमणी मी वाढवली. अंतकरण दाटून येतं. मागच्या लहानपणीचे दिवस तिला आठवतात. माझ्या चिमणीसाठी रात्र रात्रभर जागून मी काढली. ज्या टायमाला चार आया बाया म्हणतात ना, मावशी, ओ काकू, अहो तुमची चिमणी परक्याची झाली हो, तुमची चिमणी आज आपली ताई आज परक्याच्या घरी निघून जाणार. हे शब्द जेव्हा त्या मायमाऊलीच्या कानावर पडतात ना, तो हातातला जो कळश आहे का पाण्याचा, जेव्हा ठेवायला खाली टेकते ना, उठता येत नाही त्या मायमाऊलीला, उठता येत नाही तिला. गुडघ्यावरती हात ठेवले आणि कशी बशी उठते. ज्या टायमाला त्या मुलीकडे बघते ना, ती माय काय म्हणते माहिती का? तुझं लाविलं लग्न ताई ग, तुझं लाविलं लग्न निघाली वरात, कवळ्या मनाची आई रडते मंडपात, कवळ्या मनाची आई रडते मंडपात.
कवळ्या मनाची आई रडते मंडपात, कवळ्या मनाची आई रडते मंडपात, कवळ्या मनाची आई रडती मंडपात,
तुझं लाविलं लग्न. हे माझे हरणी ग. कवळ्या मनाची आई रडते मंडपात.
कवळ्या मनाची आई रडते मंडपात, कवळ्या मनाची आई रडते मंडपात.
बघा मामा, ज्या टायमाला मंगलाष्टका होतात, ती चिमणी जेव्हा स्टेजच्या खाली येते, पाहुणे रावळे, नातेवाईक, मामा मामी, आत्या काका काकू, चुलते काकी सगळे येतात, त्या चिमणीला आशीर्वाद देतात. आजी आजोबा येतात, त्या चिमणीच्या तोंडावरून डोक्यावरून हात फिरवतात, बाई सुखानं संसार कर. असं जेव्हा म्हणते ना, ते लेकरू पटकन वाकतं, त्या आजी आजोबाच्या पाया पडतं. अपेक्षा हीच असते, माझ्या आजी आजोबांना मला आशीर्वाद दिला ना, माझं सगळं कल्याण होईल. तिथून निघते ती तुळशी वृंदावनाला पाणी घालणारी जेव्हा आई आहे ना, अशी सहज त्या मायलेकीची नजर होती. एकमेकीला जेव्हा पाहिलं ना, असं खळा खळा डोळ्यातून पाणी वाहत. आईच्या पण आणि मुलीच्या पण. दोघीचं जमलं नाही. 18 वर्ष मायलेकीचं जमलं नाही. पण ज्या टायमाला जे चिमणी आपली सासरी जेव्हा निघून जाते ना, ती वेदना काय असते ना, त्या लेकीला आणि त्या माईलाच विचारा. अशी पटकन धावत पळत येते, माईच्या गळ्यामध्ये पडते. आई, जाते का आई मी? आई, माझ्याकडून काही हुकलं चुकलं असेल ना, मला आई माफ कर. नाही ग छुने, छकुले, नाही ग बाळ, तुझ्याकडून काहीच नाही चुकलं बाई, सुखानं संसार कर माय.
ज्याप्रमाणे गाईचं वासरू जेव्हा गाईपासून लांब जातं ना, ती गाय आंबरते, आरडते, ओरडते, कारण ते वासरू असतं. हरणीचं पाडं जेव्हा त्या कळपातून लांब जातं, ती हरण कासावीस होते, हरण कासावीस होते ते आपल्या पिलासाठी. त्याप्रमाणे त्या आईच्या मनाची अवस्था झालेली असते. मायबाप, मुलगी मला पण आहे. हे गाणं जेव्हा गातो ना, मला माझ्या मुलीची आठवण येते. माझी मुलगी सुद्धा दहावीला आहे. आज ना उद्या लोकांच्या घरी जाणार. मला खरंच खूप, मी गातच नाही, मी माझ्या कलाकारांना सुद्धा सांगत असतो, मी गातच नाही गाणं. पण काय करणार, समोरून फरमाईश आली ना, खूप कंठ दाटून येतो, पण आवडतो स्वतःला की माझं सुद्धा लेकरू उद्या परक्याच्या घरी जाणार आहे. जेव्हा ते लेकरू येतं, आईच्या गळ्यामध्ये पडतं, आईला म्हणते, आई अगं सगळे दिसत आहे, पाहुणे रावळे नातेवाईक सगळे दिसतात, पण माझा बाप कुठे आहे? आई माझा बाप कुठे आहे? तो बाप एकलाच मंडपाच्या पाठीमागे जाऊन एकलाच रडत असतो की त्याला माहिती आहे, माझी चिमणी जेव्हा माहेरी जाईल ना, सासरी जाईल, माझ्या डोळ्यात जेव्हा पाणी पाहिल ना, तिला सहन होणार नाही. कारण की आयुष्यभरात तिनं कधी माझ्या डोळ्यात पाणी पाहिलं ना. जर मी आज तिच्या समोर रडलो, किती तिला वाईट वाटेल. माझ्या अंगावर कधी मळलेला कपडा तिला सहन झाला नाही. माझा कधी दुखायला लागला, पप्पा गोळी घ्या, पप्पा हे पाणी घ्या, पप्पा जेवण करा, पप्पा चहा घ्या. ती पप्पासाठी ती चिमणी काय काय नाही करत, मला सांगा बरं. आईला बोलते, आई पप्पा कुठे? पप्पा मंडपाच्या पाठीमागे जाऊन रडत असते. तो तुझा बाप तिकडं पाठीमागे आहे. ती चिमणी हळूच जाते, बापाच्या खांद्यावरती हळूच हात ठेवते आणि म्हणते, बाबा, ओ पप्पा तुम्ही रडताय? तो बाप जसा पाठीमागे फिरतो तसं त्या लेकीला घट्ट मिठी मारतो. काय करू ग ताई, या बापाकडे आता रडण्या पलीकडे काय राहिलं? माझा काळजाचा तुकडा परक्याच्या स्वाधीन केला. कधी कुणाला 5 रुपयाचा पेन मागितला कोणी देणार नाही. बँकेत गेला 5 रुपयात पेन मागितला कोणी देणार नाही. पण माझ्या काळजाचा तुकडा आज मी परक्याच्या स्वाधीन केला. या बापापेक्षा श्रीमंत दुसरा कोण व्यक्ती मला सांगा आयुष्यात.
ज्याप्रमाणे धरणाचे दरवाजे उघडतात, पाणी सुसाट वेगाने धावतात, त्याप्रमाणे तो बाप आपल्या अश्रूचा अभिषेक त्या मुलीच्या डोक्यावरती घालतो आणि मुलीला काय म्हणतो? तुला विकल या मांडवाच्या दारी, निघून चालली कळपातली आरणी.
निघून चालली कल्पाची आराई, निघून चालली कल्पाची आराई.
तुला विकल या मांडवाच्या दारी, निघून चालली कळपातली आरणी.
निघून चालली कल्पाची आराई, निघून चालली कल्पाची आराई.
अगं जाता पाखरा परी तैन
मारुली भरारी
लग्नात आल्यावर जाण ताईला,
परया घरी,
लग्नात आल्यावर जाण ताईला.
परया घरी.
बघा, ज्या टायमाला त्या मुलीची निघायची तयारी होते, सगळ्याला भेटते, ज्या टायमाला गाडीत बसायचं ना, छोटा भाऊ असतो, तो भाऊ येतो, बहिणीचा पदर धरतो, ताई अगं सगळ्याला भेटलीस, माझा राग धरला का ग तू, मला का नाही बोललीस? ती तशी माग वळती ना, तशी भावाला मिठी मारते आणि म्हणते, दादा तुला कशी विसरन मी, तुला कशी विसरन, हसलो खेळलो सोबत बागडलो भांडणं केली, तुला कशी विसरन दादा. माय बाप, ज्याला भाऊ नाही ना, ज्या बहिणीला, तिला विचारा भावाची किंमत काय असते. ज्या भावाला बहीण नाही, रक्षाबंधनाच्या टायमाला त्याला विचारा बहिणीची किंमत काय असते. भाऊबीजेचे सण जवळ येऊ द्या, एखादी सासरवासीन जर असेल ना, शेजारच्या सगळ्या आया बाया माहेरी निघून जातात, पण जिला भाऊ नाही ना, माहेरच्या रस्त्याकडं वाट लावून बसली असते, कोणतरी मला येईन आणि घेऊन जाईल. एक भोळी बाबडी अशी असते तिची, कोणीतरी येईन मला घेऊन जाईल. देवाला विनंती करते, हे भगवंता परमेश्वरा, मला येडा वाकडा आंधळा पागला मला का भाऊ दिला नाही? मला जर भाऊ असता मी नसते गेले का माहेरून 2 दिवसासाठी? देवाजवळ जाते, देवाजवळ जाते, देवाला हात जोडते, म्हणते देवा परमेश्वरा, येडा वाकडा भाऊ असावा, येडावाकडा भाऊ असावा एका रात्रीचा विसावा.
विसावा.
देवा, आंधळा पांगळा येडा वाकडा असता एका दिवसासाठी गेले असते. साडी साडी चोळी बांगडीची कुठलीच अपेक्षा ठेवली नसती देवा. फक्त एखादा आंधळा पांगळा मला भाऊ द्यायचा होता. बघा मायबाप, जोपर्यंत माहेरात आईबाप आहे ना, जोपर्यंत माहेरात आईबाप आहे तोपर्यंतच माहेर आहे. 50 वर्षाची आई जेव्हा, 50 वर्षाची मुलगी जेव्हा 70 वर्षाच्या आईच्या घरी जाते, ती आई त्या मुलीची पिशवी खाली येऊ देत नाही. कांदे देईन, लसूण देईन, मिरची देईन. त्या आईला वाटतं माझ्या मुलीचं 2 दिवसाच तरी धकन. काहीच अपेक्षा नसते त्या माईला. पण ज्या दिवशी माहेरातले आईबाप नाही ना, त्या दिवशी मुलींना पिशवी घेऊन जायची नाही बरं का. जोपर्यंत माहेरात आईबाप आहे ना तोपर्यंतच माहेर आहे. म्हणून तर तू मुलीचा जन्म कसा, मुलीच्या जातीचा गाजराचा वाफा, जन्म देऊनी काही नाही नफा.
जन्म देऊनी काही नाही नफा, जन्म देऊनी काही नाही नफा, जन्म देऊनी काही नाही नफा.
मुलीच्या जातीचा गाजराचा वाफा, जन्म देऊनी काही नाही नफा.
जन्म देऊनी काही नाही नफा, जन्म देऊनी काही नाही नफा.
बघा, मुलीचा जन्म हा गाजराच्या वाफासारखा आहे. परमेश्वरानं मुलगी ही फक्त आईबापाकडं एक 15-16 वर्षासाठी दिलेलं हे एक अनमोल रत्न आहे. ज्याला कळालं ना त्यांनाच ते सांभाळलं. आज तुम्हाला खोटं बोलत नाही, तुम्ही काही म्हणताल मी जागरण गोंधळ करतो, पण मला जेव्हा मुलांना 1000 रुपये ड्रेस मागितला ना, मी त्याला 500चाच घेतो. मुलीने 500चं मागितलं ना, तिला 1500 रुपयाचा ड्रेस घेतो. मी माझं वैयक्तिक सांगतो. उद्या तीच नवरा तर कसा भेटेल काय भेटेल मला काय माहिती, पण तिची हौस मी आता करून घेतो ना. खरी ती फक्त मला माझ्याकडे एक 18 वर्षासाठी आहे. पुढचं तिचं भविष्य कसं. मुलीच्या जातीचा काचाचा बंगला, नशिबाला नवरा असावा चांगला.
नशिबाला नवरा असावा चांगला, नशिबाला नवरा असावा चांगला.
मुलीच्या जातीचा मुलगा जर समजदार असेल, निर्व्यसनी असेल, तर त्या मुलीचं कल्याण होतं. नाही तर आपण आज समाजामध्ये बघतो, पेपरमध्ये वाचतो, मोबाईलवर येतं, आज हुंड्यासाठी कित्येक मुलीचा जीव गेला, बळी गेला. ऐकलंय आपण, कानानं डोळ्यानं बघितलंय. माझं वैयक्तिक असं सांगणं आहे, मुलीला एका टायमाला जेवण भेटलं हरकत नाही, पण ती सुखात असावा. बंगला नसेल हरकत नाही, झोपडीत राहावा, पण तिचं मन समाधान आहे ना, ती खुश आहे. आई बापाला याच्यापेक्षा दुसरं काय लागतं? नशिबाला नवरा असावा चांगला.
नशिबाला नवरा असावा चांगला, नशिबाला नवरा असावा चांगला.
शेवटच्या कडव्यामध्ये सांगतोय, ज्यांच्या मुलीचं लग्न झालं, ज्यांच्या मुलीचं लग्न आज ना उद्या होणार आहे, हे शेवटचं कडवं त्यांच्यासाठी. मुलीच्या जातीचं खरं काही नाही, ऐकून घे ग माझे लेकीवाले आई.
ऐकून घे ग माझे लेकीवाले आई, ऐकून घे ग माझे लेकीवाले आई.
मुलीच्या जातीचा खरं काही नाही, नाही. जेव्हा ती मुलगी सासरवा, तिचा सासरी कितीही त्रास असू द्या, जेव्हा ती माहेरी येते ना, आनंदात येते. आईला सांगते, आई माझं सगळं मजेत आहे. ते पण खूप जीव लावतात, सासू सासरे आई वडिलासारखं प्रेम करतात. पण ज्या टायमाला संध्याकाळ होती, ती माय माऊली जेव्हा मुलीच्या डोक्यावरून, पाठीवरून, तोंडावरून हात फिरवते ना, त्या मुलीचे डोळे भरून येतात.
आता हे मी सांगण्यापेक्षा तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. शेजीनं घातला भात आणि माईने फिरवला नुसता हात, ही बरोबर आहे. मुलीच्या जातीचं खरं काही नाही.
मुलीच्या जातीत खरे काही नाही. मुलीच्या जातीत खरं काही नाही.
समाजामध्ये अशा पण काही सासू आहेत की आपल्या सुनाला लेकीप्रमाणे आहेत बरं का, लेकीप्रमाणे जीव लावतात, की त्यांना माहिती आहे की आपलं होतं म्हणून लोकांचं आलं, बरोबर आहे. आपलं जर नसतं लोकांचं कशाला आलं असतं, जीव लावतात, असं काही नाही आहे. परंतु असे बी काही सासू आहेत, काय सांगू आई माझ्या नशिबाचे हाल, सासूबाई धरतात वेळोवेळी गाल.
सासूबाई धरतात वेळोवेळी गाल. सासूबाई धरतात वेळोवेळी गाल.
अगं दादा पाखरा परी ताईनं मारली भारा, लग्न झाल्यावर जाण बाईला,
परया घरी.
ओ लग्न झाल्यावर जाण ताईला,
परया घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला परया घरी ग.